संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्तक संदीप जाधव आहे मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक

怎么这么来 आणि मुलगी ती काळतीच तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिता आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांद्यावरचे ओझी कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठला न्याय आहे व्हा असच तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट करते